जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम.
स्ट्राईक रेट बघितल्यानंतर शिवसैनिक हे एकनाथ शिंदे यांची शिवसेनाच खरी असल्याचं मानतात, असं नवं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आता एकनाथ शिंदे यांना खरी शिवसेना मानतो असा दावा केलाय. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी पक्षाच्या स्ट्राईक रेटचा दाखला दिला. थोडक्यात एकनाथ शिंदे यांनी पंधरा जागा लढवल्या, त्यात सात जागा जिंकल्या, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट सेहेचाळीस पूर्णांक तीस असा आहे. तर उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढवल्या, त्यात नऊ जागा जिंकल्या, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी असा राहिला. यावरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपेक्षा अधिक असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असा बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसैनिक आता खरा शिवसे शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम.
आता यावरून ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी प्रकाश आंबेडकर यांना सुनावलं आहे. स्ट्राईक रेट सारखे शब्द वापरून शिवसेना पक्षाची मालकी कोणाची हे ठरत असेल तर मग आरपीआय चळवळीचा एकमेव माणूस सातत्यानं खासदार आणि मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं दिल्लीच्या राजकारणात आहे, याचा अर्थ नेतृत्व फक्त आणि फक्त आठवले साहेबच करू शकतात, असं सुषमा अंधारे यांनी म्हणत प्रकाश आंबेडकर यांना टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.